लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरी तालुक्यातील जानोरी, ओझर, जवळके येथे दिंडोरी शिवालगत असलेल्या सतरा नंबर चारीजवळ दुसऱ्या जिल्ह्यातील आणि राज्यातील पोट भरण्यासाठी आलेल्या ग्रामस्थांपैकी एका कुटुंबातील मुलगा शौचालयाला जातो असं सांगून गेल्यानंतर परिसरातील एम I D सीत एका खाजगी विहिरीत त्या मुलाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. जानोरी, ओझर तसेच जवळके, दिंडोरी या तीनही गावांच्या शिवालगत असलेल्या सतरा नंबर चारीजवळ बाहेरच्या जिल्ह्यातून आणि राज्यातून अनेक ग्रामस्थ कुटुंबासह पोट भरण्यासाठी येथे मुक्कामी राहत आहे. त्यांच्याच कुटुंबातील एक मुलगा विशाल रायभान सावंत हा सकाळी दहा वाजच्या सुमारास शौचालयात जातो असं सांगून विहिरीवर पाणी घेण्यासाठी गेला. यावेळी तोल जाऊन तो विहिरीत पडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला असून दिंडोरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. दरम्यान या घटनेनं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Dindori.